नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तहसीलदार कार्यालयात 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन महिला अधिकारी, कर्मचारी व महिला तलाठी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जतचे प्रांताधिकारी माननीय जयकुमार नष्टे व तहसीलदार माननीय प्रवीण धानोरकर यांच्याकडून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊंना अभिवादन करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील जत तहसील कार्यालयात 8 मार्च जागतिक महिला दिन अत्यंत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रांत अधिकारी माननीय श्री अजयकुमार नष्टे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व तसेच तहसीलदार माननीय श्री प्रवीण धानोरकर यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दोन्ही प्रतिमांचे पूजनाबरोबर अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी महसूल विभागाकडे कार्यरत असणाऱ्या महिला अधिकारी, कर्मचारी, मंडल अधिकारी व तलाठी यांना कर्तबगार महिलांचे प्रतिमा व गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित महिलांनी यावेळी समोर येऊन आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास प्रांत कार्यालयाचे नायब तहसीलदार श्रीमती सुभद्रा कुंभार, संजय गांधी निराधारचे नायब तहसीलदार अण्णासो धोडमाळ, निवडणूक नायब तहसीलदार श्री मनोज मेंगर्ती हे उपस्थित होते. स्वागत व सूत्रसंचालन सपना स्वामी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार निवासी नायब तहसीलदार श्री पंडित कोळी यांनी मानले. TV news मराठीचे नझीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया महिला दिनाचे औचित्य साधून तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर व प्रांताधिकारी श्री अजयकुमार नष्टे यांनी काय म्हणाले ते.
आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे साहेब, आपल्या ऑफिसचे सर्व नायब तहसीलदार, प्रांत ऑफिसच्या नायब तहसीलदार मॅडम, यांच्यावर सरांचा खूप विश्वास आहे. सर सांगतात नाही मॅडम समोर मला काही बाहेरचं काही बघावं लागत नाही. अतिशय सिन्सिअरली काम करणारे नायब तहसीलदार मॅडम, या ठिकाणी जमलेले सर्व मंडळ अधिकारी, तलाठी व खास ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते सर्व महिला अधिकारी कर्मचारी. 8 मार्चला कार्यक्रम घ्यायचा होता, पण सुट्टी होती. सुट्टीच्या दिवशी मलाही त्रास घ्यायला आवडत नाही, द्यायलाही आवडत नाही. त्यामुळे म्हटलं मंडेला आपण कार्यक्रम घेऊया. तरी आम्ही एक आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त तिकडे RSला आम्ही कार्यक्रम घेतला. सांगायचं असं की ब्रिटिश म्हणजे इतिहास काळामध्ये न स्त्री स्वातंत्र्य अर्हती असं म्हणतात, म्हणजे स्त्रीला कुठल्याही प्रकारे स्वातंत्र्य नाही. ते आताच्या काळामध्ये मुलगी शिकली, प्रगती झालीपर्यंत स्त्री स्वातंत्र्याचा प्रवास आहे तो आपण सगळ्यांनी इतिहासामध्ये वाचला आहे, पाहिला आहे. ऋग्वेदामध्ये, नंतर वेदामध्ये पण स्त्रियांना किती महत्त्व होतं. मैत्री, गार्गी, जेवद्या त्यांनी वेद लिहिले होते. नंतरच्या काळात स्त्रियांची परिस्थिती थोडी खालावली. सती प्रथापासून विधवा विवाहाच्या अडचणी या सगळ्यासाठी समाजसुधारकांनी किती प्रयत्न केले आणि स्त्रियांची स्थिती सुधारायला मदत झाली. त्यासाठी बऱ्याच थोर समाजसुधारकांनी प्रयत्न केले.
आपल्या राष्ट्रमाता जिजामाता आहेत, त्यांनी शिवाजी घडवला, त्यामुळं आपल्या मराठा साम्राज्य आणि ओव्हरऑल देशाची प्रगती झाली. तसंच आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे सावित्रीबाई फुले आहेत, त्यांनी कशा प्रकारे मुलींच्या आणि ओव्हरऑल शिक्षणासाठी लढा दिला, त्यामुळं ह्या ज्या आहेत सगळ्या सावित्रीच्या लेकी आहेत असं आपल्याला म्हणता येईल. चांगली गोष्ट आहे. आता आपण पाहतोय की आता महसूल प्रशासनातच बघा स्त्रिया किती पुढे आहेत. आता ॲडिशनल कलेक्टर महिला होत आहेत, RDC महिला आहेत. मला वाटतं आपल्या जिल्ह्यामध्ये 50% तहसीलदार महिला आहेत, अपर तहसीलदार मॅडम महिलाच आहेत. तर एवढ्या तलाठी महिला आहेत, तर बघा महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत. महसूलमध्ये जेवढ्या आहेत तर बाकी क्षेत्रामध्ये पण महिला कार्य करतायत. ते STमध्ये ड्रायव्हर असो किंवा आपल्या देशाच्या राष्ट्रपती असो, म्हणजे प्रत्येक क्षेत्र इंटेलेक्च्युअल, बाकी ज्या ठिकाणी पुरुष म्हणत होते की आम्हीच करू शकतो अशा क्षेत्रामध्ये, जसं की स्पेसमध्ये कल्पना चावला असतील, विलियम्स असतील, ते सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, स्पोर्ट्समध्ये, त्यानंतर ॲक्टिंगमध्ये सगळीकडे महिला अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत. अतिशय चांगली गोष्ट आहे. आपल्या भारतीय संविधानामध्ये पण Article 14 equality before law, equal protection, Article 19, Article 15 या सगळ्यामधून आपल्याला महिलांना एक इक्वल याचा हक्क दिलेला आहे. आणि हंसा मेहता होत्या, त्यांनी Universal Declaration of Human Rights होतं 1948ला 10 डिसेंबरला आपण मानवी वैश्विक जाहीरनामा काढतो, तेव्हा त्यांनी सांगितलं की मेन अँड वुमेन असं लिहिलं होतं त्याच्या जाहीरनाम्यामध्ये. हंसा मेहता म्हणलं की मेन अँड वुमेन असा फरक कशाला करायचा, ऑल ह्युमन बिईंग असं आपण हे करूया. त्यामुळं आपण सगळे एकच आहोत, वेगळा नर आणि मादी असं हे भेदभाव नाही करायला पाहिजे सामाजिक जीवनामध्ये, असं हंसा मेहतांनी तेव्हा सांगितलं. परंतु अजूनही मला खेद वाटतो की या 21व्या शतकामध्ये एवढं टेक्नॉलॉजी युग असून आपल्या करजगीसारख्या ठिकाणी लहान मुलीवर अत्याचार होतो, पुण्यामध्ये स्वारगेटच्या ठिकाणी मुलीवर बलात्कार होतो. अजूनही महिला सुरक्षित नाही आहेत. आपण आपल्या सख्या बहिणीला किंवा सांगतो की संध्याकाळी 7च्या घरी ये, एकटी जाऊ नको. ही परिस्थिती कुठेतरी बदलायला पाहिजे, तेव्हाच तो खऱ्या अर्थाने मला वाटतंय आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केल्याची आपल्याला ती पावती मिळेल. आत आपण सर्व महिला अधिकारी कर्मचारी आहात, आपण फील्ड लेवलला काम करता, आपण सर्वांनी वुमन एम्पॉवरमेंटसाठी प्रयत्न केले पाहिजे. जसं की गावामध्ये शाळेमध्ये जाणे, गुड टच बॅड टच काय ते शिकवणे, त्यानंतर बाकी प्रायमरी आपल्याला सिक्युरिटी मेजर्स कुठले घेता येतील, कोणी खाऊ दिलं तर जाऊ नये, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण एक रेग्युलर काम सोडून एक काहीतरी सोशल अवेअरनेस करण्यासाठी प्रयत्न करूया. महिलांचे जे स्कीम आहेत, जसं की जननी सुरक्षा योजना, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, ICDSच्या स्कीम आहेत किंवा विविध लिगल कार्यक्रम आहेत, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट आहे, कोणी त्रास देत असेल तर, बाकी <clears throat> Sexual Harassment at Workplace Act आहे. आम्ही आता इंटरनल कंप्लेंट कमिटी आजच स्थापन केली सर, ती आहे. या सर्वबद्दल तुम्ही लिगलाइज करायला पाहिजे असं मला वाटतं. तर सर्वांना महिलांना मी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. अशा प्रकारे तुम्ही चांगल्या प्रकारे काम करावं आणि महिलांची जी आहे संख्या आपल्या क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढावी. 50% महिला आहेत भारतामध्ये लोकसंख्येवाईज, परंतु जॉबमध्ये प्रमाण 10%च आहे मला वाटतं. पोलीसमध्ये तर 5, 2, 3%च आहे. त्यामुळे हे प्रमाण वाढलं पाहिजे. संत कबीर म्हणतात, नारी निंदा ना करो, नारी हे नर समान.
नारी निंदा ना करो, नारी है नर समान, नारी से नर होते है ध्रुव प्रल्हाद समान. त्यामुळे ध्रुव प्रल्हाद वगैरे आपण तयार होतात, त्यामुळे नारीची तेवढीच आपण प्रतिष्ठा केली पाहिजे, पूजा केली पाहिजे असं सांगतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
तहसीलदार साहेबांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होतोय हे सगळ्यात पहिलं नमूद केलं पाहिजे. खरं तर अशा प्रकारच्या कार्यक्रमाची जतला तेवढीशी सवय नाही आहे, ते आपल्या कार्यकाळामध्ये ही सवय व्हायला लागली, ते एक खूप चांगली गोष्ट आहे. खरं तर महिला दिन साजरा करण्यापेक्षा महिलांचा पूर्ण दररोज आपण बघितलं तर दररोजच्या जीवनामध्ये आपण घरी गेल्यानंतर म्हणजे आम्ही सगळे पुरुष कर्मचारी काय म्हणतो घरी गेल्यानंतर, म्हणजे ज्यांच्या वर्किंग वुमेन सोडून ज्या घरी राहणार आहे, काय मी दमलोय, सकाळपासून कंटाळून आलोय, आता मला काही त्रास देऊ नको. पण तेवढ्याच बरोबरीने आपल्याही घरी आपल्या महिला ज्या असतात, पत्नी असेल, आपले कोणी घरचे असतात, सगळे लोक तेवढंच काम करत असतात, पण त्यांच्या कामाचं मूल्य आपण कधीच विचारात घेत नाही. खरं तर म्हणजे हा सगळ्यात मोठा फ्रॉड असं म्हटलं जातं की महिलांच्या कामाचं मूल्यमापन केलं जात नाही. खरं केलं पाहिजे. आपण एका दिवशी रविवारी किंवा शनिवारी घरी असतो त्यावेळेस बघितलं पाहिजे की आपण खरंच महिला आपल्या बरोबरीने काम करतात किती. हे झालं नॉन वर्किंग वुमनचं, पण ज्या काम करतायत त्यांना तर दुहेरी पातळीवर लढावं लागतंय आणि एवढ्या सगळ्या पातळीवर लढत असताना देखील ऑफिसमधल्या काही प्रेशर्स आहेत, हे सगळं करत असताना घरच्या जबाबदाऱ्याही तेवढ्या लिलयापणे पार पाडताय आपण सगळ्या लोक. त्याबद्दल खरं तर तुमचं सगळ्यांचं पहिलं मनापासून अभिनंदन करायला पाहिजे. साहेबांनी सांगितलं, आमची बऱ्याच वेळा चर्चा होते आमच्या नायब तहसीलदार मॅडमच्या बाबतीत. मी एक गोष्ट सांगतो की मॅडमने एखादी गोष्ट सांगितली मी की मॅडम आपल्याला हे करायचं आहे, ते त्यांच्या स्टाफकडून आमच्या स्टाफकडून ते 2 दिवसात त्यांच्या मागे लागून करून घेणार म्हणजे घेणार. असं एकही गोष्ट होत नाही की मॅडमना मी सांगितली आणि ती पूर्ण नाही झाली. आमचं एक कॅशबुकचा एक 15,000चा घोळ होता, फक्त 15,000च्या आसपासचा घोळ होता. म्हणजे तो घोळ इन the sense त्याचं अकाउंटिंग नव्हतं. तर ते आम्ही मॅडमना सांगितलं की मॅडम हे करावं लागतंय. आमचा सगळ्यात कार्यक्षम स्टाफकडून सुद्धा त्यांनी ते काम एवढ्या व्यवस्थितपणे करून घेतलं आणि त्याच्या मागे लागून आज अखेर आम्ही आमचा तो सुद्धा जो काही अकाउंटिंगची मिस्टेक होती ती सुद्धा आम्ही व्यवस्थित पूर्ण केली. ते फक्त मॅडमचं श्रेय आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबरीनं आणखी एक गोष्ट आहे की कधी माझ्या कामाच्या गडबडीमध्ये इकडं मिटिंग आहे, ते आपण एखादी गोष्ट महत्त्वाची आहे साहेब, हे तपासणी राहिलेली आहे, हे आपले सरकारची एखादी गोष्ट राहिली, ह्या सगळ्या बाबतीत जाणीव करून द्यायचं मॅडम मला काम करत असतात. त्यामुळं बॅकएंडचं माझं प्रांत ऑफिसचं जे काही काम असतं त्या बाबतीत मोठा हातभार मला मॅडमचा लागतो. त्याबद्दल मॅडमचे खूप खूप आभार आहे. आणि आपण सर्व तलाठी पुरुष तलाठींच्या बरोबरीनं खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. मी तर म्हणतो बऱ्याच महिला तलाठ्यांचं काम हे पुरुष तलाठ्यापेक्षा खूप चांगलं आहे. तसं भरपूर आपल्याकडे काम करण्यासारखं आहे. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनातल्या सगळ्या जबाबदारी पार पाडून आपण खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. आपण सर्व या जत तालुक्यामध्ये काम करणाऱ्या सर्व महिला कर्मचाऱ्यांना माझी एक अपेक्षा आहे की इथं जे काय काम कराल तुमच्या मनाला समाधान होईल अशा पद्धतीनं काम करा, जेणेकरून आयुष्याच्या शेवटी जसं मॅडमनी सांगितलं की मी 30 वर्ष जतमध्ये काम केलं आणि काम करताना मला काही जे अनुभव आले तसे तुम्हाला आयुष्याच्या शेवटी सांगता आले पाहिजेत की मी जत तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थितीमध्ये काम करत असताना मला ह्या ह्या अडचणी आल्या आणि ह्या अडचणी असताना देखील मी काम करू शकले आणि हे सगळं तुमच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे. प्रशासन म्हणून आम्ही कधीही कुठल्या महिला कर्मचाऱ्यांना कुठलाही त्रास होईल अशी भूमिका आम्ही नक्कीच कधीच घेतली नाही आज अखेर आणि इथून पुढे घेतली जाणार नाही, याची आम्ही नक्की काळजी घेऊ. आणि आपल्या सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.